Hello everyone, welcome to Kittu's vlog. कसे आहे तुम्ही सगळे? मजेत? मी पण मस्त. तर आता आम्ही आली आहे खाली ड्रायक्लीनला साडी टाकायला. आमच्याकडे ड्रायक्लीन वगैरे आहे, तर खाली मी साडी टाकायला आली आहे आणि किट्टू पण आला आहे सोबतच. तो म्हणे की मी सायकल चालवते सायकल. तर आम्ही जेव्हा उतरलो ते जेव्हा आम्ही बघितलं बाहेर घरून तर सावली होती आणि एकदम सडनली एकदम ऊन आली. तर मी ते बसलेली आहे, तो सायकल चालवत आहे किट्टू, बघू शकता. आणि तेच ड्रायक्लीन, बुटीक आणि सलून वगैरे सगळेच आहे आमच्या इकडेच. बाहेर निघालं तर. हो बेटा, मी फोन ब्लॉग चालू केल्याचा खेळ. तर किटूमध्ये मम्मी बस ना ग तू. मी म्हटलं हो बसते, ऊन लागत आहे. जा बेटा, चालव लवकर लवकर, राऊंड मार. <coughs> तो माझ्या मागे लागले का मम्मी जाणं बसणं बसणं म्हणून. आणि इथं किट्टू सायकल चालवत आहे. त्याने आधीच म्हटलं होतं का मम्मी मी सायकल घेऊन जाईन म्हणून, तर ठीक आहे म्हटलं. तर स्वतः सायकल चालवत आहे आणि ऊन इतकी आहे, भरपूर ऊन आहे. आता ऊन नव्हती तर आम्ही निघालो, तर खाली उतरल्याबरोबर माहीत पडलं का ऊन भरपूर आहे म्हणून. वरून काही वाटत नव्हतं. किट्टू सायकल चालवत आहे, त्याला एक दोन राऊंड मारू देते, मग घरी निघते घेत जाते. आणि आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता वाजत आहे रात दुपारचे 3. आता घरी गेल्यानंतर आराम वगैरे करते. आणि दिल्लीमधून आम्ही शिमला मनालीवरून दिल्लीतून आलो तर इतकं टॅन झालो, टॅन स्किन झालेली आहे. आणि मी जरा रिमूव्ह करत आहे तर भरपूर कमी झाले आहे. तर माझी नोजवर वगैरे एवढं ब्लॅक झालं होतं, टॅन झालं होतं. तर मी घरचेच जे आहे त्याच्यानेच उपाय करत आहे. किट्टू मला आवाज देत आहे कंटिन्यू मध्ये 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 मध्ये. तर बघू शकता इथे किती सायकल चालवत आहे. मला मम्मी सायकल चालवते म्हणून दाखव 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 करत आहे आणि ते किट्टू सायकल चालवत आहे. किट्टू चल, झाला बेटा, सावळा होऊन जाशील तू आणखी. किट्टूला पण खूप टॅनिंग झालं स्किन, पण त्याची तर कमी काही वाटत नव्हतं, पण माझ्या चेहऱ्यावर जास्तच वाटत होतं टॅनिंग. तर कंटिन्यू मी घरचंच उपयोग करत होती, घरचेच पदार्थाने जे आपल्या घरी आहे त्या सामग्रीने मी घरचं, त्याच्याने मी स्किन टॅन रिमूव्ह केली. झालं का? चल उन्हात नाही बसू बेटा, घरी जाऊया मग.
बसून जा. चल आता सायकल पार्क केली होतं.
ऊन लागते बिट्टू मला.
इथे बस इथे.
अरे नाही, इकडे मच्छर सारखे वाटते मला.
हा.
हम्म.
हा.
हम्म. बघ ऊन आहे का नाही भरपूर.
सायकल.
झाला का तुझी सायकल चालव ना? चला जायचं का आता?
नाही झालं ना. आता मी थोडं थोडंसं बसून जातो इथे. मम्मी बस इथे.
नाही, मी नाही बसत, मला गरम होत आहे. मी चल पटकन आता. आता मला घाबरल्यासारखं होते.
मम्मा, तू बसून जा, मी येतो सायकल चढून थोडंसं. ते ते आधी सायकलच्या सायकल ना सायकलचं पेट्रोल टाकतो तर मी.
तर इथेच आहे ड्राय क्लीनर हो बस, आणि वरती सलून वगैरे आहे, बुटीक वगैरे आहे. आणि तर चला बिटू, चल.
सायकल काढा तर थांब. थांब, सायकल.
बेटा, पण सायंकाळी बेटा, थोडासा आराम करू, मग नंतर येऊ.
थांब, सायकल काढला तर मी ना थोडीशी फसली ती ना, तसंही म्हणते तुम्हाला मी तुमची सायकल पडे, तुमची सायकल फसते ना पडा स्टँड लावून तुम्हाला.
बघ गाडी वगैरे ते पहिले बघायच्या राईट साईडला गाडी आली का तर. नाही आली. चला.
चलो.
चलो.
तो इथेच इथेच तिकडे मी फिरतो. हेलो गाइस, अभी मैं डॉगी को लेने जा रहा हूँ, मम्मी साड़ी को लेने. तो अभी तो हम जाने वाले थे कीड़ा करने. अभी ये लिए पूरा कुछ लीक को ऐसा हो गया था कहते हाँ, इसमें कुछ दिक्कत है ये, इसके लिए हम जा रहे हैं. चलो, आपको भी हम दिखा दे. हाय बोलो डॉगी, हाय.
हाय.
चलो.
हाय. तर काल आम्ही साडी टाकायला गेलो होतो, तर हा कंटिन्यूस ब्लॉग आहे. तर आता आम्ही यांना चाललो का मी ब्लॉग बनवलाच नाही रात्री मग तिथून आल्यानंतर.
आता मी मिदो, आता मी बी मिदो बोलत आणि माझे सहा झाले आता.
चलो.
माझे काम झाले सहा.
चलो बी.
सहा झाले का?
124 सबस्क्रायबर.
त्यांचे माझे सबस्क्रायबर.
124.
124.
जल्दी जल्दी बडो म्हणा, जल्दी जल्दी, फास्ट. किटू, गाडी येते बघू तिकडून.
ए हाय गाईस, हाय गाईस.
इथे किट्टूची आरती आलेली आहे ना. आम्ही आता आलो डिनर करायला.
अरे दीदी, अरे दीदी, वाव!
किट्टू, आपको याद है क्या, आप छोटे थे ना, यहाँ पे बैठे थे? अरे दीदी पण आई थी.
अरे दीदी म्हणू.
अरे, तुला लक्षात आहे का, इथे किट्टू बसला होता, लहान होता तर तू आली होती मागे.
हो, आठवतंय मला.
आठवत आहे ना? तर इथे आम्ही याच्या आधी आलेलो आहो आणि इथे सगळे आलेले आहेत डिनर करायला. बसा. चला.
चल मेरा घोड़ा टुक टुक टिक, चल मेरा टिक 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 टिक.
सगळे आता हाय करा.
हेलो, ये देखो मेरा घोड़ा मुझे घूमने लेके जा रहा है.
काय नाव तुझं?
ऋत्विका.
तुझं?
आरोही.
तुझं?
लियान.
आणि टीम टीम कुठे गेला? तिथे सगळे आलेले आहे. आज बेबीज खूप आहे.
हे बघ माझं केक.
पण तू कट नाही केलं, तसंच कसं खाताय किट्टू?
खायसाठीच घेतला मला मी.
खातो आता.
किती वाटते ना? ब्लोकिस कर दे, ब्लोकिस. हा. केक बघ किती छान आहे.
ओ बाय.
नानू आहे, नानू. Okay, so here's the cake. Show me.
Nanu Rani.
ये. टाइम लगता है क्या? कॅन्डल्स नाही दिले का त्यांनी?
अभी बोल सकते हो.
स्पार्कल नको घ्यायचं, ती पकडून ठेवा लागल.
सर, मैं सूट लाते बराबर.
फुटतात ते हातावर. हाय करो, हाय करो, सब लोग करो ना, करो. इधर करो हाय, हाय, हाय. काय म्हणते आत्या, कशी आहे तू? मजेत मजेत. क्यों बच्चा party, are you enjoying? ये तू एंजॉय कर रहा है क्या गोलू? हाँ. टिम टिम काय, टिम टिम काय? Where is the Tim Tim? नानी जो एक किट्टू केक बघशील तरी म्हणे त्याच्यावर बघशील किट्टूकडे. हॅपी अॅनिव्हर्सरी ना, हॅपी
अॅनिव्हर्सरी. कसं पाहते?
डोळे टपोरे निघत.
नानीला चार, नानूला चारून दे.
ए नागे होते. किट्टू, आधी नहीं खाऊंगी बेटा. नाही. ते किट्टू आणि आरोही बघा कशी मस्ती करतात आणि कसे बोलत आहेत छान दोघं.
तो अभी हम खाना खाओगे? कांदा
चल किट्टू, चला, उठायचंय नाही का? तर आता आमचे जेवण वगैरे झालं, नंतर आम्ही घरी चाललो. आणि किट्टू जेवण नाही केलं बरोबर. किट्टू नुसतं खेळायला जायचा पार्कमध्ये ना किट्टू?
हेलो, चलो, मैंने गोटी पी ली, अच्छा हो।
तर हा ब्लॉग मी इथे एंड करते. भेटू तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मला आता म्हणजे
आता ते टिमटिम म्हणाले, बाय बाय करा सगळ्यांना.
Bye.
Bye bye. Like and share and subscribe. पप्पाला बाय करतो. बाय.